Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दुष्यंत दिवे.
मला सांगा, हे रस्त्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय रस्ताच नाही नीट साहेब.
हां.
मतदान घेतात तेवढं जात्या तिकडंच.
हां.
हे लोक बी एक बी येत नाही तर एक बी बोलत नाही.
हां.
त्या वाटेच्या अडचण
मग तुम्ही अशा चिखला, मला सांगा, एखादी मोठा पाऊस पडल्यानंतर तुम्ही कुठनं जाता?
काय करावं, तसंच जाते चिखलात तुम्ही.
काय हो, काही गाडी बघा कशी चिखलात भरले.
हां. हां.
सदाच चिखलातच गाड्या हे घालतात आमच्या रानात लोक इथं म्हणे काय करावं लागेल.
हां. हां. हां.
ती राठोडची लोक घालतात, रानानं घालतात, समजीत घालतात.
हं.
तर काय म्हणा कुणाला ऊसातून घालतात माणसं गाड्या.
हां.
ऊसातून तर काय तसं चाललं.
हां.
नाही
पाऊस झाला की तिकडून तिच्या ऊसातून तुमची वाट पडला उरले.
काय बा सरळ सरळ वाटावं का पण तुम्हाला.
हां.
हां, काय करणार शेतकरी, काय करणार?
हं. हां. हं.
हे काय घेऊनच थांबतं शेतकरी.
हां, काय करावं लागेल?
हं. हां, चालेल. सांगा आत्तापासून.
हे रोड तुम्हाला नंबर एक हो इकडं हवे.
बोललो की.
हां काका, आपलं नाव काय?
दिलीप व्यंकटराव सोमवंशी.
मला सांगा, आपली किती पिढी गेली ह्या रस्त्याला?
मी जन्मल्यापासून चालू आहे, पासष्ट वर्ष झाले.
हां.
आजू रस्ता व्हायला तयार नाही.
हां.
कुण्याही लोकप्रतिनिधीचं इकडे लक्ष नाही आणि लोकांना भयान त्रास होलाय पावसाळ्यात तर.
हां. हां.
हां,
मग मला सांगा, प्रत्येक वेळेस नारळ फोडलं गेलं, प्रत्येक वेळेस नारळ फोडलं गेलं म्हणतात, काय नेमका प्रकार?
नारळ फोडले आहेत आणि तिकडेच पळून चालले, तर कुणी काम करायला तयार नाही.
हां, काय म्हणतात गुत्तेदार?
हां, वरच्या लेवलला काय होलं, करू पुढच्या वेळेस करू पुढच्या वेळेस करू, हे अशाचाच आश्वासन चालू आहे.
हां. मग मला सांगा, मग आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय संदेश द्यायचा?
मुख्यमंत्र्याला सांगते, ग्रामीण लोकांकडे बी जरा लक्ष द्यायला सांगावं. ते शहरात लागेल तेवढा निधी दिले, ग्रामीणला बी थोडा निधी द्यायला पाहिजे ना.
हां.
हां, असली किरकोळ गोष्टी दोन चार किलोमीटरसाठी जर निधी नाही तुमच्याकडे तर मग शासनाचं लक्ष पाहिजे का नाही ग्रामीण जनतेकडे?
हां. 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 मग मला सांगा, तुम्ही दिवसामध्ये किती वेळेस जाता येता ह्या रस्त्याला?
दिवसात कमीत कमी तीन वेळेस जावं ते मला गावाकडे, तीन वेळेस निलंग्याला यावं ते, सकाळ दुपार संध्याकाळ.
हां. हां. हां.
गाडी थांबल्यावर
अशी माझ्यासारखी किती लोक आहेत.
हां.
हां,
मला सांगा, एखादी समजा डिलिव्हरी पेशंट असेल, त्या पेशंटची काय अवस्था होईल?
चौदा किलोमीटर तिकडून लांबून जावं ते ह्या रस्त्याने डिलिव्हरी वाटतच होईल.
हां.
जर डिलिव्हरी पेशंट आलं तर रस्त्यात डिलिव्हरी होईल तिची.
हां.
त्याच्यामुळे एक तर केळगाव मार्गे जावं ते किंवा हाडगाव मार्गे जावं ते.
हां.
श्रीमंताला काहीच त्रास नाही या रोडचा, फक्त गरीबाला त्रास आहे.
हां हां, गोरगरिबासाठी चालू आहे सगळी धिंगाणा.
हां. हां.
म्हणा व्हा जरा व्हा.
या इकडे.
काका, आपलं नाव काय?
आपलं नाव उत्तम.
मला सांगा, ह्या रस्त्याबद्दल आपलं काय मत आहे?
उत्तम परसराम राठोड. हे रस्ता हो या रस्त्या हो म्हणून करावं इच्छा आहे एवढी.
हं. हां. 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 मला सांगा, आपण आपण किती वर्षापासून या रस्त्याला येणं जाणं करता?
आता जवळपास पस्तीस चाळीस वर्ष झालं असंच चाललो आम्ही. चिखलातून गाड्या घेऊन जातो, चिखलातून नेतो, किती पडताव किती तर गाड्या मोडून गेले पण रस्ता काय झाला नाही.
हां. हं. हां. हां.
वर्षाला गाडी एक नवीन आणता.
हां.
एक गाडी नवीन आणली की तिथं तुटून पडले असंच.
हां. तरी लोकप्रतिनिधींनी काय लक्ष देत नाही?
नाही नाही काय नाही.
हां. मग मला सांगा, इथले काही लोकप्रतिनिधी झोपी वगैरे गेलात का? काही शासनाने त्याला जागा करावं?
झोपीत गेल्या आणि झोपीत गेल्या आणि मतदान घेत्या मतदान घेतात आणि बसतात.
काय मतदान त्याच्यातून बसतात. रस्ता रस्ता रस्ता.
अण्णाराव गणपती चव्हाण.
मला सांगा, हे निलंगा ते राठोडा रस्त्याबद्दलचं आपलं काय मत आहे?
हे रस्ता काय होणार नाही.
हां
ही आमची तर वय गेली ते गेली, आमच्या बापाची बी गेली, आता आमच्या पोरवाची बी जाते आहे.
हां हां
हे रस्ता काय होत नाही. गाड्या झाल्या आम्हाला दहा दहा गाड्या बदलला ह्या रस्त्यानं चलून चलून, तरी काय रस्ता व्हायची शक्यता नाही, होत नाही.
हां हां
मतदान घ्यायला मात्र गाड्याला दम येत नाही, दम खात नाहीत गाड्या तंड्यावर यायला, पण हे रस्त्याला कोणी बी विचारत नाही.
हां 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 मला सांगा, इथले लोकप्रतिनिधी काय करतात?
एवढी प्रतिनिधी म्हणजे काय, हे असंच बघून जात्यात आणि चला झाला रस्ता म्हणून येतात.
हां
असंच असंच हे सारखं असंच यांचं ऐकून ऐकून आम्ही म्हातारे होत आला आता.
हां हां हम्म
हां, सगळे आता आमचे बी पोरं आल्यात आमच्या कामाला, आता रस्ता काय होणार नाही.
हम्म हम्म
कशाचा रस्ता आणि कशाचं काय.
एखादी बायो डिलिव्हरी जरी इथं हलून वाटील मर्ज असते रे काय
बाय लेकर बाईचं पोटात दुखलालं तर तिकडून घेऊन जावं लागतं, म्हणजे वाटातच ती बाळात पण वाटातच दवाखाना तर कधीच गाठाय नाही.
अठरा किलोमीटर
दहा वीस मरून किती जातात का?
हां
हां, दोन तीन मरून बी गेल्यात त्याच्यात.
हां
हम्म काय हो का आता दोन तीन गाड्या प पडत आहे येऊला आम्ही
नाही पडले म्हणा.
हम्म.
स्लिप होऊन या रस्त्यानं, तरी काय रस्ता होत नाही.
लागलं ना.
आज आपण राठोडा निलंगा ते राठोडा येणारा रस्ता आहे. या रस्त्याची जर अवस्था बघितली गेली, या अवस्थेला कंटाळून या ठिकाणचे लोक, या ठिकाणची जनता प्रत्येक वेळेस गाड्या घेतात, प्रत्येक वेळेस गाड्या त्यांच्या गाड्याचं नुकसान होतो, तरी या या इथला रस्ता काही होत नाही. मला या ठिकाणच्या प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की या लोकांना तात्काळ रस्ता करून द्यावा, असा या या ठिकाणचे शेतकरी मागणी करतात, या ठिकाणचे नागरिक मागणी करतात. निलंगा ते राठोडा, राठोडा ग्रामपंचायत पर्यंत अशी अवस्था आहे. एखादी मोठा पाऊस पडला तर या लोकांनी या पावसामधनं जाणं येणं करतात. आजूबाजूला शेती आहे, त्या शेतीमधनं गाड्या जातात. तरी मला या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीला एवढं सांगायचं आहे, साहेब तुम्ही थोडं जागा व्हा, साहेब थोडं तुम्ही जागा व्हा, या गोरगरिबांचा रस्ता करून द्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, आपण म्हणता लोकांना प्रत्येकांना रस्ता मिळेल, प्रत्येकांना काय पाहिजे ते मिळेल, असे तुम्ही फक्त आश्वासन देता. अहो मला सांगा, निलंगा ते राठोडा ग्रामपंचायत पर्यंतचा रस्त्याची दुरावस्था पाहिली गेली तर तुम्ही सुद्धा अक्षरशः परेशान होचाल, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मला एवढं सांगायचं आहे, या ठिकाणच्या प्रशासन किंवा लोकप्रतिनिधीला एवढं सांगायचं आहे, साहेब ही रस्ता तात्काळ जर नाही मंजूर झाला, या ठिकाणचे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता आपण घ्यावी.
राज्य शासन व केंद्र शासनाच्या लोकप्रतिनिधीला मला सांगायचं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत, तुम्ही भरपूर निधी देता, पण या ठिकाणी गाव तालुका तालुका लेवलवर या गोष्टीचं काहीच उपयोग होत नाही. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी झोपीचे सोंग घेतात, तरी अशा लोकप्रतिनिधीला तात्काळ सूचना देऊन या रस्त्याचं काम तात्काळ करण्यात यावा. न रस्ता झाल्यास या लोकांनी मंत्रालयावर दहा धडक मोर्चा काढणार आहे. या गोष्टीची आपण थोडा विचार करून घ्यावा, अशी तमाम राठोड वासियांची मागणी आहे. काका, आपलं नाव काय?
माझं नाव मधुकर रानबा सोमवंशी, राहणार राठोडा.
हां हां
राठोडा ते निलंगा एक सहा सात किलोमीटरचा हा अंतर.
हो.
खूप दिवसापासून काहीतरी पाच सात पंचवार्षिक योजना गेल्या, यावर्षी होईल यावर्षी होईल आश्वासनं, या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळून अशी परिस्थिती आज आमची तयार झाली आहे की आमचा रस्ताच भविष्यात होईल का, रस्त्या वाचून आम्ही असेच जगू याची आम्हाला खंत वाटायला लागली.
हो हां हं, हं, हां हां हां
एवढा खराब रस्ता, गुडघे इतका चिखल, ना गाडी घेऊन जाता येत नाही आणि बाजूनं जायचं म्हणतं एकीकडून केळगाव पाटीच्या मार्गे जायचं सतरा किलोमीटर आणि इकडून हाडगाव मार्गे जायचं म्हणतं पंधरा किलोमीटरचं अंतर, मधला सात किलोमीटरचा अंतर सोडून आम्हाला पाच पट लांबून जावं लागतंय.
हो. हं,
याचं विच खंत खूप आम्हाला आहे.
हं,
शेतकरी शा शासन याचा कधीतरी विचार करेल अशा अपेक्षेवर आमची एक डुई गेली आहे.
हं, हां
आता पुढच्या पिढचे पिढीला तर याचा त्रास होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे शासनाकडून, एवढी पूर्तता.
हं. मला मला सांगा, आपल्या इथले लोकप्रतिनिधी काय करतात?
लोकप्रतिनिधी फक्त व निवडणुकीच्या टायमामध्ये फक्त तेवढं आश्वासनं देतात, नारळ फुटतो आणि एक पंचवार्षिक योजना झाली की दुसरी पंचवार्षिक योजना येते, आणखीन नारळ फुटतं, तेच असंच चालत आले.
हो. हं, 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 हं.
काहीतरी आता आम्ही माझी तर हे आता मला जवळपास आता सात पंचावन्न वर्ष होऊ आले, अशीच परिस्थिती चालू आहे.
हो. हां, मला सांगा, पंचावन्न वर्षामध्ये तुम्ही आतापर्यंत ह्या रोडचं काय कधी काम वगैरे झालेलं आहे का?
मातीकाम एकदा झालं साहेब, आता मार्गी लागेल अशा अपेक्षेवर पाच पाच सहा वर्ष निघून गेले.
हो. हां.
मातीकाम झालंय, पुलात छोटे छोटे ते तुमचे पाईप टाकण्यात आल्यात, आता पुढच्या वर्षी होईल, आता पुढच्या वर्षी होईल असं म्हणून आम्ही आशेवरच दिवस काढतोय, पण रस्त्याचं काम अद्याप मार्गी लागत नाही.
हो. हां. हां. हं,
तर याच्या आम्हाला खूप कंत वाटतंय, आम्हाला सगळेजण एक व्हावं आणि कुठंतरी उपोषणाला बसावं, पण काम करणाऱ्या कष्टकरी समाजाला वेळ कुठं मिळतो ह्या गोष्टीसाठी, असंच चालत चालत आलेलं आहे.
हं, हां. हं, हां.
ह्याच्यावर विचार व्हावा. हा, एवढीच अपेक्षा.
मला सांगा मला सांगा आपल्या जे आपल्या गावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत संभाजी पाटील निलंगेकर, आपण ह्यांना काय संदेश द्यायचा?
संभाजी पाटलांना वेळोवेळी कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिलेली आहे, पण त्यांनी ह्याच्याकडे त्यांचा कानाडोळा म्हणायला काही सुद्धा हरकत नाही, कारण एक वेळेस नाही तर हजार वेळेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या पर्यंत ह्या ह्या रस्त्याचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, पण त्यांनी या गोष्टीचा अजिबात विचार केलेला नाही.
हां हां हां
तर त्यांना सुद्धा आमचं आणखीन सुद्धा त्यांना विनंती आहे
रुपाताईने सुद्धा नाव गेले. करतोच म्हणतात.
हां
की त्यांनी या रस्त्याचा लवकरात लवकर विचार करून कुठंतरी राठोडावासियांविषयीची आस्था मनात ठेवावी, नाहीतर लोकांचा संताप उद्रेक होईल.
हं, हं, हो.
कारण आमदार राहून सात किलोमीटरच्या आत गाव राहून रस्ता नाही म्हणजे ह्याच्या पलीकडं काय खंत आहे.
हं, हं.
कुठल्याही विकासासाठी रस्ताच लागतोय.
मला सांगा, आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय संदेश द्याल?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे कर्तव्य खूप चांगले आहे, त्यांनी तिकडून आदेश दिलेले असतील, परंतु तालुका पातळीवर जे काम करणारे आमदार असतात या लोकांनी याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे.
हं, हं, हं.
खूप
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.